नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सरकारनं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी घातलेली ई पीक पाहणीची अट रद्द केली अशा बातम्या सध्या फिरत आहेत. काही वर्तमानपत्रांनी देखील अशा बातम्या छापल्या. आता गेल्या वर्षी ई पीक पाहणीमध्ये कापूस आणि सोयाबीन या पिकांची नोंद केल्यानंतर देखील सातबारावर तशा नोंदी झाल्या नाही. त्यामुळं सरकारनं प्रसिद्ध केलेल्या अनुदानासाठीच्या पात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये अनेक शेतकऱ्यांची नावं आली नाही. त्यामुळं हे शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली. या कारणामुळं सरकारनं ई पीक पाहणीची अट रद्द केल्याचं या बातम्यांमध्ये म्हटलंय. मग या बातम्यांमध्ये तथ्य आहे का? सरकारनं खरंच ई पीक पाहणीची अट रद्द केली का? हे जाणून घेण्यासाठी आम्ही कृषी आयुक्तालयाकडे चौकशी केली. कृषी आयुक्तालयानं सांगितलं की या बातम्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. सरकारनं ई पीक पाहणीची अट रद्द केलेली नाही असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. याचाच अर्थ असा होतो की कापूस आणि सोयाबीन पिकाच्या अनुदानासाठी घातलेली ई पीक पाहणीची अट ही कायम आहे असं स्पष्टीकरण कृषी आयुक्तालयानं दिलं आहे. आता सरकारनं कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत जाहीर केल्यानंतर त्याचा जी आर काढला आणि या जी आरमध्ये सरकारनं अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणीची अट घातली होती. त्याचवेळी सरकारनं ई पीक पाहणीची अट काय घातली असा प्रश्न विचारला जात होता. त्यावेळी सरकारनं उत्तर दिलं, म्हणजे शासनानं असं म्हटलंय की नेमका गेल्या हंगामामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं हे ई पीक पाहणीवरून स्पष्ट होतं. त्यामुळं शासनानं ही अट घातली आहे. आता अनुदानाची योजना जाहीर केली होती कृषी विभागानं आणि ई पीक पाहणीचं काम आहे महसूल विभागाचं. त्यामुळे कृषी विभागानं गेल्या हंगामामध्ये म्हणजेच गेल्या खरीपात नेमकं कोणत्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीमध्ये कापूस आणि सोयाबीन पिकांची नोंद केली होती त्याची यादी घेतली. महसूल विभागानं यादी दिल्यानंतर कृषी विभागानं ही यादी प्रसिद्ध केली. ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर मोठा गोंधळ उडाला, कारण या यादीमध्ये मोठ्या त्रुटी होत्या. गेल्या हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीमध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद केली तरीही सातबारावर तशा नोंदी झाल्या नाही आणि शासनानं प्रसिद्ध केलेल्या पात्र यादीमध्ये अनेक शेतकऱ्यांचे नावं आले नाही. दुसरं म्हणजे ई पीक पाहणीमध्ये दोन्ही पिकांचे म्हणजे कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांची नोंद केल्यानंतर देखील केवळ एकाच पिकाच्या यादीमध्ये नाव आलं. एकतर सोयाबीन पिकाच्या यादीमध्ये किंवा कापूस पिकाच्या यादीमध्ये, दोन्ही पिकांच्या यादीमध्ये नाव आलं नाही. ह्या गोंधळ आल्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला की यादीमध्ये आमचं नाव नाही, मग आम्हाला अनुदान मिळणार की नाही, म्हणजेच हे शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे ई पीक पाहणीची अट रद्द करावी ही मागणी जोर धरू लागली होती. आता नेमकं शेतकऱ्याच्या यादीमध्ये नाव का आलं नाही याबाबत कृषी आयुक्ताला विचारल्यानंतर कृषी आयुक्तालयानं सांगितलं की ई pik pahani हे काम महसूल विभागाचं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी गेल्या हंगामामध्ये ई पीक पाहणीमध्ये कापूस आणि सोयाबीनची नोंद केली पण यादीमध्ये नाव आलं नाही त्या शेतकऱ्यांनी स्थानिक महसूल विभागाकडे म्हणजे तलाट्याकडे संपर्क साधावा. दुसरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी गेल्या हंगामात ई पीक पाहणीवर कापूस आणि सोयाबीन पिकाच्या नोंदी केली सातबाऱ्यावर देखील तशा नोंदी आहेत, परंतु या यादीमध्ये शेतकऱ्यांचं नाव नाही. त्या शेतकऱ्यांनी त्या सातबाऱ्यासह की ज्या सातबारांवरती पिकाची नोंद आहे त्या सातबाऱ्यासह स्थानिक कृषी विभागाकडं तसा अर्ज करावा, त्यानंतर त्या शेतकऱ्यांना पात्र यादीमध्ये समाविष्ट केलं जाईल असं देखील कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता एकूणच काय तर या यादीमुळे मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झालेला आहे आणि या गोंधळाची चर्चा सोशल मीडियामध्ये आणि वर्तमानपत्रांमध्ये सुरूच होती. त्यानंतर लगेच चर्चा सुरू झाल्या की शासनाने ही अट रद्द केली. काही वर्तमानपत्रांनी देखील अशा बातम्या छापल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणखी संभ्रम निर्माण झाला की खरंच शासनाने अट रद्द केली का? परंतु कृषी विभागाचं म्हणणं आहे की नेमकं गेल्या हंगामामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं होतं आणि त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ देण्यासाठी ई pik pahani महत्त्वाची आहे, कारण ई पीक पाहणीशिवाय नेमके खरे कापूस आणि सोयाबीन उत्पादक कोण हे स्पष्ट होणार नाही, त्यामुळे ही अट ही अट कायम आहे. आणि दुसरीकडे सोशल माध्यम आणि काही वर्तमानपत्रांनी बातम्या छापल्या की ही अट रद्द झाली, परंतु खरं हे आहे की शासनानं ही अट रद्द केलेली नाहीये, ही अट कायम आहे. आणि या अटीसोबतच हा प्रश्न देखील कायम आहे की ज्या शेतकऱ्यांचे नावं या यादीमध्ये आले नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार की नाही. आता एकूणच कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानावरून जो काही गोंधळ निर्माण झाला, ज्या काही चर्चा सुरू झाल्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारच्या योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.